मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात OBC नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि या संदर्भात पुढची रणनीती ठरवण्यासाठी छगन भुजबळांच्या मुंबईतल्या निवासस्थानी OBC नेत्यांची बैठक पार पडली. यामध्ये मागासवर्ग आयोग, न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे आणि अधिसूचनेविरोधात लाखोंच्या संख्येनं हरकती नोंदवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. OBC हक्कासाठी न्यायालयीन लढाई लढली जाईल असंही छगन भुजबळ यांनी सांगितलंय. या बैठकीला माजी मंत्री राम शिंदे, आमदार गोपीचंद पडळकर, आगरी समाजाचे नेते राजाराम पाटील, माजी सनदी अधिकारी महेश झगडे, दशरथ पाटील आणि सत्संग मुंडे उपस्थित होते.
आमच्या भटक्या विमुक्त OBC बांधवांच्या लेकराचा जो घास आज त्यांचा काढून घेतला जातो आहे, त्याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना एक दुःख आहे. EWS म्हणून 10% जी योजना भारत सरकारने आखली, त्याच्यामध्ये सुद्धा 85% जागा मराठा समाजाला दिलेल्या आहेत. ओपनमधून सुद्धा मराठा समाज पुढे गेलेला आहे, पुढच्या 40% सुद्धा ते आहे. आणि मराठा समाजातील जे मुळातच कुणबी सर्टिफिकेट ज्यांच्याकडे आहे ते आणखीन आहेतच. 374 ज्या जाती आहे एकत्रित त्यांनी येऊन आपली शक्ती दाखवली पाहिजे आणि त्यासाठी 1 तारखेला आपापल्या आमदार, MLA किंवा MLC किंवा खासदार आणि तहसीलदार यांच्याकडे जाऊन OBC आरक्षणाचा बचाव करावा या संदर्भातल्या मागण्या त्यांच्याकडे देतील. 3 फेब्रुवारीला अहमदनगरला जे आहे पुन्हा एकदा OBCचा प्रचंड एल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याला सुद्धा सगळ्या आमच्या OBC बांधवांनी हजर राहावं अशी मी विनंती करतो आहे.